येत्या महानगरपालिका निवडणुकांना आता अगदी महिन्याभरापेक्षाही कमी अवधी राहिलाय आणि याच निमित्ताने इतक्या प्रचंड वेगानं सध्या राजकारण बदलतंय की विचारायला सोय नाहीये. त्यातही आपण पहिल्यापासूनच म्हणतोय की मुंबईची निवडणूक ही प्रचंड प्रतिष्ठेची बनलेली आहे आणि अशा स्थितीमध्ये ठाकरेंना मात्र धक्क्यावर धक्के बसायलाच लागलेत. अवघ्या दोन दिवसांपूर्वी मुंबईमध्ये घोसाळकरांच्या भाजप प्रवेशानं ठाकरेंना पहिला धक्का बसलेला असताना आता नवी मुंबईत सुद्धा ठाकरेंच्या एका शिलेदारानं शिवबंधन तोडलंय आणि ते सुद्धा घोसाळकर पॅटर्न मध्येच. आता मी याला घोसाळकर पॅटर्न का म्हणतेय, नेमकं काय घडलंय ठाकरेंच्या सेनेसोबत आणि निवडणूक महिन्याभरावर असताना अशी ही स्थिती ठाकरेंच्या शिवसेनेला खरोखरच परवडणार आहे का, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात PrimeTime Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर तेजस्वी घोसाळकर यांच्या भाजप प्रवेशाची बातमी तुम्ही दोन दिवसांपूर्वी पाहिलीच असेल. वेदनेनं घेतलेला हा निर्णय आहे आणि ठाकरेंनीच मला ओळख दिली असं भावनिकपणे म्हणत घोसाळकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. आता या पक्षप्रवेशाला कितीही भावनिक किनार असली तरी सुद्धा राजकीय फायदा हा भाजपचाच आहे आणि फटका ठाकरेंनाच बसणार आहे. तिथे हा सगळा भावनिक मुद्दा मग गौण ठरतो आणि अशाच पद्धतीचा आणखी एक धक्का आता ठाकरेंना नवी मुंबईत सुद्धा बसतोय. कारण घोसाळकर यांच्यानंतर आता नवी मुंबई महानगरपालिकेतील ठाकरे गटाचे नेते मनोहर मढवी यांनी अशाच प्रकारे ठाकरेंची साथ सोडली आहे. मी वैयक्तिक कारणासाठी राजीनामा देतोय, मी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत जातोय, कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची कामं कुठेतरी झाली पाहिजेत म्हणून मी हा निर्णय घेतलाय. मी माझ्यासाठी आणि कुटुंबियांसाठी आज शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतोय आणि यापुढे मी एकनाथ शिंदेंच्या मार्गदर्शनाखाली काम करणार आहे. पण उद्धव ठाकरेंबाबत माझ्या मनात कुठलीही नाराजी नाही. बाळासाहेब ठाकरे, मातोश्री आणि उद्धव ठाकरेंविषयी माझ्या मनात जो आदर होता तोच कायम राहील असं मढवींनी आपल्या पक्षप्रवेशानंतर माध्यमांशी बोलताना म्हटलंय. त्यामुळे मढवींनी अवलंबलेला हा पक्षबदलाचा पॅटर्न घोसाळकर यांच्यासारखाच आहे. ठाकरेंविषयी आदर व्यक्त करायचा, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करायची, पण जायचं निवडणुकांच्या अवघ्या काही दिवसांपूर्वी दुसऱ्या पक्षांमध्ये आणि राजकीय फायदा स्वतःचाही करून घ्यायचा आणि त्या पक्षांनाही करून द्यायचा. महायुतीचं सरकार आगामी निवडणुकांच्या दृष्टीनं खरं तर अगदी जोमानं कामाला लागलंय. Eknath शिंदेंनी आज मुंबईतील रंगशारदा सभागृहामध्ये महत्त्वाची बैठक बोलावली आणि या बैठकीला मुंबईतील सर्व आमदार, खासदार, माजी नगरसेवक, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख आणि इतरही अनेकांचा, इथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. यावेळी अनेक सूचना देण्यात येतील, निवडणुकांच्या दृष्टीनं आदेश देण्यात येतील आणि त्या पद्धतीनं पुढचं काम सुरू होईल.
लवकरच मुख्यमंत्री Eknath शिंदेंचं पालिका निवडणुकांच्या अनुषंगानं लोकसभा विभागवारीनुसार मेळावे आणि बैठकांचं सत्र सुद्धा सुरू होईल आणि या पुढील आदेश आणि त्याप्रमाणे राजकीय कामं जी काही असतील ती एक एक करून सुरू होताना पाहायला मिळतील. पण अर्थात या सगळ्या आधी जी फोडाफोडी mahayuti नं सुरू केलेली आहे त्यामुळे ठाकरेंना आता पुन्हा धक्क्यावर धक्के बसायला सुरुवात झाली आहे. खरं तर आपण सर्वच जण गेल्या अनेक महिन्यांपासून म्हणतोय की ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याची अधिकृत घोषणा ही लवकरात लवकर व्हायला हवी, पण अनेक महिने या ही वाट बघण्यात गेलेले आहेत आणि तरी सुद्धा अद्यापही ही घोषणा झालेली नाही आहे. अर्थात ती लवकरच होईल, कारण आता निवडणुका जाहीर झाल्यात, पण त्यापूर्वीच mahayuti सरकारनं आपला जो काही राजकीय खेळ जोरदार पद्धतीनं सुरू केलाय त्याला आता ठाकरे बंधू कसं सामोरं जाणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. mahayuti च्या या सगळ्या राजकीय खेळाला ठाकरे बंधू कसा शह देणार आहेत? अवघ्या महिन्याभरामध्ये सत्तेच्या दृष्टीनं ठाकरे बंधूंची वाटचाल नेमकी कशी असणार आहे? बळावत चाललेल्या भाजपचं आणि दुफळी निर्माण केलेल्या शिंदेंचं वर्चस्व ठाकरेंना कसं मोडून काढता येणार आहे आणि हे फोडाफोडीचं राजकारण कसं काय थांबवता येणार आहे, हेच सगळं पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. काही बातम्यांनुसार गेल्या काही वर्षांमध्ये मुंबईचं पक्षीय बलावर फार बदललंय. भाजप शक्तिशाली ठरतोय तर शिवसेनेची जी काही दोन जे काही दोन फळी झाल्या आहेत किंवा जे काही दोन भाग झाले आहेत त्यामुळे शिवसेनेची शक्ती विभागली गेली आहे. अशावेळी ठाकरेंच्या सेनेसाठी आपली ही सत्ता कायम ठेवणं हे फार मोठं आव्हान असणार आहे. अग्निपरीक्षा असेल असंही म्हटलं तरी काही मोठं ठरणार नाही. आता आगामी काळामध्ये काय असेल ठाकरे बंधूंची रणनीती हे येत्या काळामध्ये समजेलच, पण तुम्हाला काय वाटतं या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीनं घेरलेल्या परिस्थितीमध्ये raj Thackeray आणि Uddhav Thackeray आपला करिश्मा, आपल्या ठाकरे ब्रँडचा करिश्मा खरोखरच दाखवू शकतील का? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या भावना, तुमचे अंदाज आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.